नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण पंधरा डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे भाव, हा सवाल तुमच्या मनातला आणि हा सवाल माझ्या मनातला आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की पंधरा डिसेंबर पर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण पंधरा डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे भाव, या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, देशातील सोयाबीनचा जो भाव आहे तो पंधरा डिसेंबर पर्यंत कसा राहणार हे निश्चित फक्त देशातील असणाऱ्या कारकांमुळे होत नाही, तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या घडामोडी घडतात यांचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा होतो आणि त्याच्यानंतर निश्चित होतंय की देशातील सोयाबीनचा बाजारभाव भविष्यात कशा पद्धतीनं राहू शकतो. समजलं का की आंतरराष्ट्रीय भावानुसार देशातील सोयाबीनचा भाव निश्चित होत असतो.
मग आंतरराष्ट्रीय बाजारात स्थिती काय? आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा जो भाव आहे तो दहा डॉलर प्रति बुशेलच्या जवळपास आहे. लक्षात घ्या, हा निच्चांकी स्तर आहे, याच्या खाली आंतरराष्ट्रीय बाजारात काय सोयाबीनचा भाव जाणार नाही. आणि याच्यामुळे लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला आधार मिळून आपल्याला जो सोयाबीनचा भाव आहे तो सीबॉट वरती पंधरा डिसेंबर पर्यंत दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत येताना दिसू शकतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये दोन ते तीन टक्क्याची तेजी कमीत कमी पंधरा डिसेंबर पर्यंत दिसू शकते. याचा सकारात्मक परिणाम कुठेतरी देशातील सोयाबीन भावावरती दिसणार. शिवाय तुम्हाला सांगतो की एक तारखेनंतर देशामध्ये सोयाबीनची महाखरेदी मोदी सरकार, व्यापारी आणि मिलवाले करणार. मॉइश्चर पण कमी झाले. या सर्व अनुकूल कारणामुळे तुम्हाला सांगतो पंधरा तारखेपर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार याबद्दल दुमत नाही. आता फक्त फरक एवढाच आहे की किती वाढणार, तर लक्षात घ्या सध्याची भाव पातळी चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. याच्यामध्ये दोनशेची सुधारणा पंधरा तारखेपर्यंत होऊन भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान जर पंधरा तारखेपर्यंत दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार आपल्या मनात याचा असेल तर मला वाटते चार हजार पाचशेचा भाव येऊ द्या. बाजारभाव चार हजार पाचशेच्या वर गेल्यानंतर तिथून आपण प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.